हो का कडप्या काढून ठेवले होते बा तिथं.
मावशी, अधिकारी येऊन गेले तुमच्याकडे?
मागे मागे.
काय वीस दिवसात पूर आले?
साहेबाला दाखवा हो का हे कडप्या हातात घेऊन.
आता हे सोयाबीन आजी बोला.
नाही नाही, सोयाबीन आहे, नाही नाही,
हा हो का साहेब, तुम्हाला दाखवते हो का हे.
या इकडे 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 बोला इकडे.
बस बस बस.
हो का बघा आमचं काय हाय काय नाही.
या आजी तुम्ही या.
हो का काढले दोन रोज झालं.
जावा जावा तिकडे जा दादा. कॅमेरामॅन मागे राहा, कॅमेरामॅन मागे राहा सगळं.
नाव सांगा तुमचं नाव.
केरूबाई काशीनाथ सोमवंशी दादा.
किती एकर जमीन आहे?
मागे मागे राहा, मागे राहा, मागे राहा.
दोन एकर दादा.
दोन एकर हाय साहेब.
हे किती घेतलंय तुम्ही कर्ज?
कर्ज काही नाही घेतलं दादा, पण हे पूर्ण लोकांची यादी काढून आता आम्ही पेरणी केली
उगा हो का लोकांची यादी काढून पेरणी हो का करून शेंगा काहीच नाही.
म्हणजे लोकांकडनं पैसे घेतले आणि मग त्याच्यावर तुम्ही
दादा हो काय, दादा हो काय, शे- गरीब शेतकरी हो का वटीमध्ये शेंगा घ्यायला लागले.
हा, हो का हो का हा, हो का हा, काय करा हो का हे
कोणी सोनं सुद्धा ब- असं बघ ठेवणार नाही. स्वतःच्या साडीच्या वटीमध्ये ह्या पद्धतीनं
काय करावं हो का
पूर्ण
शेतकरी असा द-
पेरायला.
उगा तळमळ
दादा, पूर्ण पाणी असं हे पूर्ण
अडचणीत आलेला आहे.
वाटायलंय साहेब आमचं.
पाणी गेलेलं होतं इथे.
पाणी गेलं का सालभर कष्ट करून काहीच नाही आम्हाला ते.
काढ.
मावशी, तुम्ही रडू नका.
अवघड झाले साहेब आम्हाला आता हे जगणं. लेक मरून गेला जान जमान घाबरून. मालक हो का गोळ्या बीपीच्या कमी पडल्या की मालक इथंच खतम झाले अटॅक येऊन.
दा माझे वडील इथं कोळप मारत होते दादा, अटॅक आला, पण कुणी आलं नाही दादा भेटायला आम्हाला.
असं दुःख लईच वाटायला हे गेल्यानं आता.
काय झालं, कधी झालं ऑपरेशन?
अटॅक एक वर्ष झालं, दीड वर्ष झालं.
झालंय का?
नाही नाही, वादामध्येच कोळप मारत होते
करायचंय का?
कसं आहे का एवढी गाव आहे, शेतामध्येच मालक खतम झाले.
वडील, अटॅक आला दादा.
दादा सोयाबीन गेल्यामुळे हो का व- वटीमध्ये हो दाखवता हो का वटीमध्ये जमा करायला लागली.
हो का?
आता काय सोयाबीन
काय करा काय करा याला कोण घेईल आमचं आता हे, कोण काय देईल आम्हाला? जगाव कसं आम्ही आता सालभर असं कष्ट करून
अजून एक भाऊ होता तुम्हाला?
हा, दोन भाऊ आहेत. एक मुंबईला होता कामाला, त्याला पण अटॅक येऊन त्यानं पण वारला.
बर, तो पण गेला
हा, एक माझा मोठा भाऊ आणि आता मी आहे दादा शेतीमध्ये काम.
घाबरून हा घाबरून असं बापाला कसं झालं म्हणलं की ते बी गेलं घाबरून कट्ट म्हण्या.
म्हणजे वडिलांनंतर ते गेले.
हा, वडला वडील अगोदर गेले, पुन्हा नंतर एक वर्षामध्ये भाऊ आला.
वडील आधी गेले की त्याने बी गेलं, वर्षा दोन वर्षात खतम झालं घाबर शिरून.
मावशी, किती एकर आहे जमीन आपले?
आता मला दादा हे दीड एकर येते दादा.
हा, दोघांच्या वाटण्या आहेत दुसऱ्या.
पूर्ण चार एकर पन्नास साठ हजार रुपये आम्ही खर्च केला होतो दादा.
त्याच्यावर खर्च किती झाला होता एकरी का टोटल?
हं. नाही, टोटल
सगळं झालंय बघा असं काहीच आता धान्य आम्हाला खाया म्हणून नाही. मूग गेला,
पूर्ण वरून पाणी गेलं दादा तो तिथे सगळं.
ते पण होईल आणि पावसामुळे पण तसं पाणी शेतात राहिल्यामुळे पण नुकसान
मूग काही नाही.
आणि दादा हे पाण्यानं पूर्ण खतून चालले मी सर्व दादा, पूर्ण खड्डे खड्डे होऊन पाणी.
मोठं झालं.